सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली असून आता चोवीस तास शेतकऱ्यांना वीज मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं विजेचं बिल माफ केलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही आणि त्यासाठी महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी सौर कृषी वाहिनीची योजना आणली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार एम डब्ल्यू वीज लागते, त्यापैकी बारा मेगा हाईटचं हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन केलं आहे, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या भाषणात म्हणाले. ते दीड वर्षात पूर्ण होणार असून चार हजारचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणारा विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस वीज देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही, म्हणजे विजेचा बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम महायुती सरकारचं या ठिकाणी करतंय, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
खरं म्हणजे दोन गोष्टी मला सांगितल्या पाहिजे. पहिले तर आपल्या सरकारने शेतकऱ्यांकरता महत्वाचा निर्णय घेतला. आता आम्ही तुमचं विजेचं बिलच माफ केलेलं आहे. कोणत्याही शेतकऱ्याला विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि सोबत दुसरं काय केलंय? सोबत दुसरं आम्ही सौर कृषी वाहिनीची योजना आणली. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते, त्यापैकी बारा हजार मेगावॅटचं त्या ठिकाणी आम्ही हरित ऊर्जीकरण किंवा सोलरमध्ये कन्व्हर्शन सुरू केलंय, जे दीड वर्षात पूर्ण होणार आहे. उलट चार हजाराचं आता काम अजून चालू करतोय. दोन वर्षानंतर शेतकऱ्यांच्या शेतात जाणाऱ्या विजेचा युनिट आणि युनिट हा सोलरचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. म्हणजे विजेचं बिलही नाही आणि चोवीस तास तुम्हाला वीज त्या ठिकाणी देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करताय.